नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. अत्याचार करून आरोपी पसार झाला होता. अखेर सत्तर तासानंतर शिरूर तालुक्यातून आरोपीला अटक करण्यात आली आहे. कधी उसाच्या शेतात तर कधी कॅनॉलमध्ये तो लपून बसला होता. दत्ता गाडेबाबत अनेक धक्कादायक खुलासे समोर येतात. गाडेचा रात्रीच्या वेळी नेमका कसा खेळ चालायचा पाहुयात या रिपोर्टमधून. आरोपी दत्ता गाडे हा फरार झाल्यापासूनच पोलीस त्याचा शोध घेत होते. गाडे हा शिरूर तालुक्यातील त्याच्या गुनाट या गावी असल्याचा पोलिसांना संशय आला होता. त्यानुसार गावात पोलिसांचा मोठा फौज फाटा तैनात करण्यात आला होता. ड्रोन आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीनं त्याचा शोध सुरू होता. आरोपी दत्ता गाडे हा उसाच्या फडात लपून बसला होता. सुरुवातीला त्याचा शर्ट पोलिसांच्या हाती लागला होता. त्यामुळे श्वान पथकाच्या मदतीनं त्याचा पोलिसांनी शोध सुरू केला. तो ज्या गावात लपला होता त्या गावात पोलिसांनी अनाउन्समेंट करायला सुरुवात केली होती. काही गावकऱ्यांनी आरोपीला पकडण्यासाठी मदत केल्याचा दावा केलाय, मात्र त्यात किती तथ्य आहे हे पोलिसांकडून अधिकृत माहिती मिळाली नाही. दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं आधीच समोर आले. हा आरोपी दिवसा गावात राहायचा, दिवसभर गावभर हिंडायचा, पण रात्री पासचा वापर करून शिवाजीनगर, स्वारगेट, अहिल्यानगर, शिरूर एसटी स्टँड वरती फिरत असायचा. असहाय्य तरुणींची शिकार दत्ता गाडे करायचा. काही दिवसांपूर्वी एका मुलीला त्यानं असंच जाळ्यात ओढलं होतं, मात्र ती मुलगी सावध झाली आणि त्यामुळे आरोपीचा डाव फसला होता, अशीही माहिती समोर आली आहे. दरम्यान गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या एका पथकानं त्याची गेल्या वर्षभरातील ठिकाणांची सीडीआरच्या माध्यमातून माहिती घेतली. त्यामध्ये आरोपीचा पंढरपूर, उज्जैन, शिर्डी, शनी शिंगणापूर सह स्वारगेट, श्रीगोंदा, दौंड येथील रेल्वे आणि बस स्थानकावर जास्त वावर असल्याचं त्यातून निष्पन्न झालंय. तोपर्यंत पोलिसांनी त्याची वर्षभरातील मुक्कामाची ठिकाणं, मित्र, नातेवाईक यांची माहिती मिळवली होती. त्याच्या आई-वडिलांची, भावाची, मित्रमैत्रिणींची चौकशी करण्यात आली होती. स्वारगेट बस स्थानकावर ज्या तरुणीवर अत्याचार करून तो घरी पसार झाला होता, दुपारची त्यानं झोप काढली. जेव्हा त्याच्या संदर्भात बातम्या समोर आल्या त्यानंतर तो घरातून पसार झाला. पुढे बहिरट नावाच्या व्यक्तीच्या घरी रात्री साडेदहा वाजता तो आला होता. ज्या व्यक्तीच्या घरी आला होता त्या व्यक्तीनं सांगितलेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता गाडेनं आपल्याला सरेंडर व्हायचं असून आता सहन होत नाही, माझ्याकडून चूक झाली असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर तो पुन्हा उसाच्या शेतात गेला. रात्री पाण्याच्या कॅनॉलच्या बाजूला झोपलेला तो आढळून आला आणि मध्यरात्रीच्या सुमारास त्याला पोलिसांनी अटक केली. अशा पद्धतीने आरोपी दत्ता गाडेचा रात्रीच खेळ चालायचा.